तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यात मोगलाई लागलेली नाही, येत्या काही काळात आम्ही दाखवून देऊ. रोहित पाटलांकडून संजय पाटलांना ओपन चॅलेंज. SANGLI जिल्ह्यातील तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात तासगावमधील रिंग रोडच्या श्रेयवादावरून खासदार विशाल पाटील आणि संजय काका पाटील यांच्यात जोरदार वादावादी झाली. माजी खासदार संजय काका पाटील यांनी विशाल पाटील यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेत कडक शब्दात टीका केली. तासगाव रिंग रोडचे श्रेय विशाल पाटील यांनी रोहित पाटील यांना दिल्याने संजय काकांनी माईकवरून खासदारांना सुनावलं. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासमोरच ही वादावादी झाली. आमदार सुमनताई पाटील यावेळी उपस्थित होत्या आणि यावेळी दोन्हीकडील कार्यकर्त्यांचा मोठा गोंधळ झाला. हा वाद वैयक्तिक होता, आता तो मिटला असल्याचं सांगत राजकीय स्टंटबाजी न करता सगळ्यांनी मिळून मिसळून राहण्याचं आवाहन SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केलं आहे.
तिथे उपस्थित नव्हतो, पण माझ्या सबंध प्रकार कानावरती आला. आमदार सुमनताई तिथं होत्या, खासदार विशाल पाटील होते. प्रोटोकॉलमध्ये ज्या गोष्टी बसत नाहीत त्या गोष्टी कदाचित तिथं झाल्या आणि रिंग रोडच्या विषयावरून जे परवा गडकरी साहेबांनी निरोप खासदारांकडे दिला होता तो निरोप फक्त खासदार साहेबांनी त्या बैठकीमध्ये सांगितला आणि श्रेयवादासाठी हपापलेली काही मंडळी त्या ठिकाणी त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, खासदारांच्या दिशेनं धावून जाण्याचा प्रयत्न केला आणि आमदार सुमनताई व्यासपीठावरती होत्या, खासदार व्यासपीठावरती होते आणि व्यासपीठाकडे शिव्या देत धावून येणं हा काय प्रकार आहे हे कदाचित त्यांनी देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे. तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमंकाळ तालुक्यामध्ये मोगलाई लागलेली नाही हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ.
कवठेमंकाळ असेल, आता तासगाव असेल, माजी खासदार नेमकं कुठल्या भूमिकेतून चाललेले असं वाटतं तुम्हाला?
आता त्यांची भूमिका किंवा ते कुठल्या दशेतून चाललेले आहेत हे मी सांगायची आवश्यकता नाही आहे, पण काही जुन्या जाणत्या लोकांबरोबर ज्यावेळेस मी बोलतोय त्यावेळेस वैफल्यग्रस्त लोक असे वागतात असं मला जुनी लोकं म्हणतायत. त्यामुळं लोक जे म्हणतायत ते मी तुम्हाला सांगतोय आणि तशा पद्धतीची भावना त्यांची असावी.
पण मोठा राडा झाला.
नाही नाही, काय असते राडा बिडा काय झाला? राडा म्हणजे काय? राडा म्हणजे काय असतं माहिती आहे का? महायुद्ध असतं. राडा हा शब्द लय वाईट आहे. राडा बिडा काय नसतो. काय गोष्टी ह्या गोष्टी राजकीय म्हणण्यापेक्षा वैयक्तिक गोष्टी ह्या घडलेल्या आहेत आणि वैयक्तिक गोष्टीमुळे हा भाग तयार होतो.
तुमच्या भाषेत काय
तिथं पण जतमध्ये पण तो वैयक्तिक गोष्टी असतील, पक्ष पक्ष असं नाही, पण इथं पण वैयक्तिक गोष्टी अशा वैयक्तिकमध्ये झालेला वाद आहे तो, पण तो मिटला, शांत झाला, बाकी काही अडचण कुठे झालेली नाही.
आणि कसं आहे, वाद निर्माण नाही, वाद निर्माण करायचा कवठेमहांकाळमध्ये पण झालं, प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, सर्वांना वेठीस धरायचं, मारामाऱ्या करायच्या, परत तक्रारी अर्ज मागे घ्यायचं, हे कितपत म्हणजे योग्य
तरी सुद्धा तोंडावर निवडणूक आहे.
ते प्रत्येकाची प्रत्येकाची सिस्टम आहे.
वाटतं?
घेणाऱ्यानं घ्यावं का न घ्यावं त्याचा अधिकार आहे. आपण सांगून तो त्याचा अधिकार आहे, घ्यावाचा का न घ्यायचा तो त्याचा अधिकार आहे ना.
त्यामुळे आपण काय सांगणार?
तरी सुद्धा
शांततेचं आव्हान.
मी सगळ्यांना सगळ्या तालुक्यामध्ये शांततेचं आव्हान दिलं.
लोकप्रतिनिधींना तुम्हाला काय सांगायचं आहे?
असं राजकीय कुठं स्टंटबाजी कुठं असं करू नका, सगळ्यांनी मिळून मिसळून राहावा, एका विचारानं राहावा, एवढं मी सांगेन त्यांना.
Bureau report, SBN Marathi, Tasgaon.